आज मी बनवणार आहे जवसाची चटणी. हे जवस बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे घरात पडून होते, तर मी हे घेतलेत, एक वाटी घेतलेत अंदाजे. हे मी धुवून घेतलेत, थोडासा वास येत होता त्याचा, तर धुवून असेच ओलेत ओले टाकलेत कढईमध्ये गरम करायला. थोडेसे चिकट होतात धुतल्यावर, त्याला चिकटतात एकमेकाला. तर हे जवस गुडघेदुखीसाठी खूप रामबाण उपाय आहे, औषधी आहेत. रोज एक चिमटभर खायचे बडीशोपसारखे. कच्चे जवस रोज खाल्ल्याने आपली सांधेदुखी, गुडघेदुखी याच्यावर बराच आराम भेटतो. तर हे मी चांगले भाजून घेतलेत, कलर बदलला आहे आणि थंड करून घेतलेत. हे आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटता नाहीत येत, कुटता नाहीत येत, ते घसरतात मऊ असल्यामुळं. तर त्याच्यामुळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर मी 2 चमचे चटणी घातली आणि चवीनुसार मीठ टाकले, दुसरं काहीच टाकायचं नाही त्याच्यात. मिक्सरमधून आपण काढून फिरवून घेऊ 1 मिनिटात, लगेच चटणी तयार होते. 1 मिनिट असं का फिरवून घ्यायचे, एकदम बारीक होतात. तर हे बघा, चटणी एकदम बारीक झाली आता. खमंग लागतात हे खायला, ही चटणी खमंग लागते एकदम आणि खूप औषधी आहे ही. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आवडलं तर नक्की सांगा. हे बघा, चटणी तयार झाली आणि ही चटणी अशी खूप दिवस टिकते. स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.